सोलापूर महापालिकेच्या स्वच्छता मोहिमेचा बोजवारा. महापालिकेच्या वतीने शहर स्वच्छता अभियानाचा मोठा डांगोरा पिटण्यात आला होता. मात्र या स्वच्छता मोहिमेचा बोजवारा उडाल्याचे चित्र दिसून येत आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आणि माती साठलेली दिसून येत आहे. त्याशिवाय अनेक ठिकाणी आजोरा रस्त्यावरच पडल्याचे निदर्शनास येत आहे. महापालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीने शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत अनेक रस्ते स्वच्छ केल्याचा दावा महापालिका प्रशासनाने केला आहे. आता तर चक्क शहरातील बाजारपेठा आणि प्रमुख चौक रस्ते रात्रीतून स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेतली आहे. यासाठी 65 कर्मचाऱ्यांची नियुक्तीही केली आहे. सोबतीला काही घंटागाड्याही आहेत. रात्रीच्या वेळी स्वच्छता करताना कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी रिफ्लेक्टर जॅकेटही दिले आहेत. स्वच्छतेसाठी मोठी यंत्रणा घनकचरा विभागाच्या वतीने लावूनही शहर अद्याप अस्वच्छ असल्याचे निदर्शनास येत आहे. अनेक भागात ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. साठलेल्या कचऱ्यातून दुर्गंधी येत असल्याने नागरिकांना आरोग्याचा सामनाही करावा लागत आहे. रस्त्यावर, रस्त्याच्या कडेला साठलेल्या कचरा वाऱ्यामुळे पुन्हा रस्त्यावर येत आहे. परिणामी रस्त्यावर पुन्हा कचराच कचरा दिसत असल्याने शहर स्वच्छता मोहिमेचा बोजवारा उडाल्याचे वास्तववादी चित्र निदर्शनास येते.